अधिकारी कुठे? सगळ्यांचे खुलासे ऐकणार नाही आहेत का?
नाही, टँकर पुरवलं म्हणजे काय? मीटिंग घेतली होती, जिथं व्यवस्थित पाणी येतं तिथेही पाणी नव्हतं पालखीच्या दिवशी, त्या दिवशी पण पाणी नव्हतं. याचं कारण काय? याचा खुलासा करा ना प्रशासनाने.
मांडवाची कमतरता, आरोग्याची कमतरता, पाणी गेलेले तीन तीन दिवस, टँकरनी पाणी, प्रायव्हेट टँकर आणले नाना पेठेत, भवानी पेठेत जिथं पालख्या उतरल्या, हा सगळा विषय मांडायचा. एकाने मांडल्याने खुलासा झाला, विषय संपला. एवढ्या सहजासहजी घेणार पालखीच्या नियोजनाचा विषय.
गैरसमज करून घेताय. जो विषय गंभीर आहे त्याला आपण प्रशासनाकडून विचारणा केलीच पाहिजे, परंतु विचारण्याच्या काही पद्धती असतात. हा, त्या पद्धती त्या पद्धती जर का सभागृहाचे संकेत सोडून जर विचारल्या जात असतील तर तर तुम्ही ज्येष्ठ सभासद असाल तर तुम्ही अशा पद्धतीने विचारू नका ना.
सभात्याग केलाय तुम्ही, आजची मुख्य सभा होती, नेमकं काय कारण काय?
पुणे शहरामध्ये आळंदीवरनं येणाऱ्या दोन्ही पालख्या संत तुकाराम महाराजांची आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ज्या वेळेला येते त्यावेळेला दरवर्षीप्रमाणे जी अप्रतिम सेवा आणि नियोजन केलं जातं, मग ते पाण्याचं असो, कचऱ्याचं असो, मांडवाचं असो, अनेक जागी स्वखर्चाने सुद्धा मंडळं करत असतात. पण महानगरपालिकेची खूप मोठी जबाबदारी असती, ती जबाबदारीतनं ह्या वेळेला ह्या प्रशासनाने आणि नवीन सत्तेत आलेल्या भाजपाने, खास करून महापौरांनी हात झटकलेले दिसतात. आम्ही सभागृहामध्ये फक्त चर्चा मागितली की जे काही नियोजनाअभावी वारकऱ्यांचे हाल झाले हे तुम्हाला कळावे म्हणून आम्हाला चर्चेला संधी द्या, तर महापौरांनी चर्चेला संधी दिली नाही, एकही अधिकाऱ्याला ह्याच्यावर खुलासा करू दिला नाही, म्हणून आम्ही महापौरांचा निषेध केला आणि बाहेर पडलो. महापौरांना का राग आहे पालखीवर मला माहीत नाही. पालखी आली तेव्हा स्वागत केलं, मग आता आम्ही असं म्हणायचं का की पहिल्या दिवशी जे काही वारकऱ्यांनी चोपदारांनी गुन्हा दाखल केला ज्यांच्यावर, त्याचा राग म्हणून तुम्ही कोणत्याही वारकरीकडं सेवा द्यायची नाही असं ठरवलं होतं का? पाणी तीन तीन दिवस नव्हतं, टँकरने आम्हाला नानापेठ भवानीपेठमध्ये द्यावं लागलं पालखीच्या दुसऱ्या दिवशीसाठी, आणि फोन घ्यायला तयार नाही, कुणी बोलायला तयार नाही, सगळ्यांनी पालखी आणि वारकऱ्यांकडे पाठ फिरवली. ह्या गोष्टीची चर्चा करण्यासाठी मुख्य सभेत वेळ मागितला, त्याला महापौरांनी दिला नाही, म्हणून महापौरांचा आम्ही निषेध करून बाहेर पडलो.
म्हणजे भिडे गुरुजींचा राग पालखीवर काढला.
मग आता असंच म्हणलं पाहिजे, कारण पहिल्या दिवशी स्वागताला तर आले, पण नंतर त्यांनी एकही तलवारी घेऊन आत शिरणाऱ्यांबद्दल एकही शब्द बोलले नाही. आणि ज्या वेळेला तुम्ही वारकऱ्यांची सोय केली पाहिजे त्यावेळेला तुम्ही एकही तिथं दिसले नाही. जिथं पाणी दोन दोन दिवस नव्हतं म्हणून तुम्ही पाण्यासाठी तिथं थांबायला पाहिलं होतं. तुम्ही मांडवाची सोय, कचऱ्याने हैराण झालेले, औषधोपचाराची सोय कोणतीही नाही, आणि त्याला जबाबदार म्हणून अधिकाऱ्यांना प्रश्न विचारायचा तर तेही करून दिलं नाही. ह्याच्यावरनं सगळे संकेत स्पष्ट होतात.
क्षेत्रीय कार्यालयातील जे अधिकारी आहेत, विशेषतः पाणी पुरवठ्याचे, त्यांना सावित्रीबाई फुले प्रशाला असेल, रफी अहमद किडवाई स्कूल असेल किंवा आमची सापिका शाळा असेल, या शाळांमध्ये जिथं मोठ्या प्रमाणात पालखीचा मुक्काम असतो त्या ठिकाणी दोन दिवस पाणी पुरवठा जो वर्षभर सुरळीत होता या दोन दिवस तो विस्कळीत करण्यात आला. अनेक वस्त्यांमध्ये लोहियानगर असेल, काशेवाडी असेल, चुडामन तालीम असेल, हरकानगर असेल, या सगळ्या भागामध्ये पाणी पुरवठा नव्हता आणि वि-, विचारला तर फोन घ्यायला अधिकारी तयार नाहीत, अधिकारी जागेवर हजर नाही आहेत. हे प्रश्न आम्ही त्या ठिकाणी या सभागृहात आज मांडले आणि ह्या दोन दिवसामध्ये वारकऱ्यांचे ह्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात गैर गैरसोय झालेली आहे. मांडवाच्या वि-, विषयी जे आता शिंदे साहेबांनी झालं त्याविषयी देखील टेंडर सगळे ब्लँक गेले. प्रशासनाच्या चुकीच्या गोष्टींमुळे या ठिकाणी लोकांनी टेंडर भरले नाही, मांडव टाकायला त्या ठिकाणी सुविधा नव्हती. मग शेवटी कसे बसे आम्ही करून प्रायव्हेटली लोकांकडून मांडव टाकून घेतले, तेव्हा कुठं मांडवाची त्या ठिकाणी सोय झाली. आणि ज्या अधिकाऱ्यांनी हलगर्जीपणा केला आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करणार आहोत.
पालखी ज्या दिवशी आली आतमध्ये त्यानंतर अर्धा तास ती त्या ठिकाणी थांबली, त्याचाच राग म्हणून तुम्ही हे सगळं बीजेपीने ही गैरसोय केली असा आरोप त्यांच्याकडून केला केला जातो.
मुळामध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या पालख्या ह्या अनेक वर्षानुवर्षे या शहरामध्ये येतात. त्यांचं स्वागत, त्याची व्यवस्था महानगरपालिका अत्यंत चोख पद्धतीनं करते. यावर्षीसुद्धा महानगरपालिकेच्या वतीनं अत्यंत चोख व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली. महानगरपालिकेने या संदर्भामध्ये एक आढावा बैठक घेतली होती. मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की ज्या वेळेला ही आढावा बैठक झाली त्यावेळेला मात्र चेतन तुपे आज आमचे विरोधी पक्षनेते ते याच्यामध्ये जे आरोप करतायत, मुळात आढावा बैठकीला ते अपेक्षित होते, ते बैठकीला आले, एक मिनिट बैठकीला थांबून निघून गेले. अरविंद शिंदे बैठकीला आले नाहीत. मग मला सांगा की या सगळ्या याच्यामध्ये जर बैठकीच्या नियोजनामध्ये तुम्ही अपेक्षित आहात, तुम्ही उपस्थित होता, तुम्ही निघून जाता, मग तुम्हाला पालखीच्या नियोजनाच्या संदर्भात बोलण्याचा नैतिक अधिकार राहतो कुठून? आरोप हे राजकीय पक्ष करतायत. वारकऱ्यांची गैरसोय झाली, पालख्यामध्ये आलेल्या सोबत आले पालख्यासोबत आलेल्या वारकऱ्यांना गैरसोयीला सामोरं जावं लागलं, त्यांची अडचण झाली. हे मला असं वाटतं की वारकऱ्यांनी सांगितलं असतं तर आम्ही शंभर टक्के ते मान्य केलं असतं, पण एका राजकीय पक्षानं त्याच्या संदर्भात बोलायचं, त्याच्यात राजकारण करायचं, मला असं वाटतं की ही भूमिका योग्य नाही. हे राजकारण आहे आणि राजकीय पक्षांनी या संदर्भात केवळ राजकीय भावनेतनं याच्यात बोलणं हे चुकीचं आहे. हे वारकऱ्यांनी बोलायला हवं होतं, परंतु कुठलाही वारकरी या संदर्भात अशा पद्धतीचं बोललेला नाही. वारकरी हा अत्यंत शांत, सुखानं, समाधानं या ठिकाणी दोन दिवस राहिला आणि पुढच्या वारीला या ठिकाणी निघून गेला.
तुकाराम महाराजांची, संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आली, त्याला खूप गैरसोय आपल्याकडून झाले असा आरोप आपलेच विरोधी पक्ष नेते असतील सगळेच गट जवळपास करतायत आणि ते आज आपण पाहिलंच की सभागृहामधून उठून बाहेर निघून आले. काय सांगाल सर आरोप?
पुणे शहरामध्ये महानगरपालिकेने व्यवस्था पूर्ण केली होती, त्यासाठी आढावा बैठक पण झाली. त्या आढावा बैठकीत चेतन तुपे आले आणि दोन मिनिटात निघून गेले. यांनी कुठल्या पुणे शहराच्या पालखी संदर्भातल्या कुठल्याही कामासंदर्भात कुठलीही प्रशासनाची माहिती घेतली नाही की पाठपुरावा केला नाही. पण आम्ही सत्ताधारी म्हणून सातत्याने ह्या विषयाची मिटिंग घेतल्यात, पाठपुरावा केल्यात आणि मला वाटतं कुठली गैरसोय होऊ नये अशा प्रकारचं आम्ही काम केले.
मला वाटते आजचे जे केलेले सभागृहातले आरोप मुळातच खोटे आहेत. त्यांना काहीतरी स्टंटबाजी करायची, आम्ही काहीतरी चुकीचं करतोय दाखवण्यासाठी केलेलं आहे. मला वाटतं पुणे शहरातलं आलेल्या पालख्यांचं स्वागत चांगलं झालं. पुणे महानगरपालिकेने अधिकाऱ्यांनी प्रशासनाने चांगलं काम केलेलं आहे. एखादी कुठं त्रुटी असेल तर त्या व्यतिरिक्त मला वाटतं अत्यंत चांगला सोहळा पुणे शहरामध्ये झालेला आहे. आजचे आरोप मुळातच चुकीचे आणि महापौरांना उद्देशून आणि महापौरांचा इन्सल्ट करण्याचा हा त्यांचा जो मला वाटतं आजचा जो प्लॅन होता अत्यंत चुकीचा आहे. महापौरांनी सभागृहात न बोलून देता त्यांनी बोलण्यास सुरुवात केली आणि त्यांनी त्यांचा अपमान केला आहे आणि स्टंटबाजीचा आजचा त्यांचा दिवस आहे असं माझं म्हणणं आहे.